पैलवान यश माडेकर आणि पैलवान युवराज कामन्ना. गुणावर कुस्ती चालू झाली. फायनलची कुस्ती 35 किलो वजन गटातली. शाबास. गुणावर कुस्ती चालू झाली. दमा खर्चाची कुस्ती आहे. 10 मिनिटं आरपार कुस्ती झाली. 10 मिनिटानंतर कुस्ती गुणावर लागली. मैदान भरलेला आहे. जाहिरातवरचे पैलवान आला असाल तर जनता जनार्दनाला दर्शन देऊन जायचंय. पैलवान पृथ्वीराज पाटील महाराज केसरी, पैलवान बालारपी शेख, पैलवान किरण भगत, पैलवान सिकंदर शेख, आपण मैदानावरती येऊन जायचंय.
गोम्याचा आणि कोणाचा आहे ते पाटलाचा किरण भगत.
शाबास.
हो, नको, ते लय मोठा विषय आहे तो.
आणि विसल वाजली. जर ऍक्शन होत नसेल तर विसल वाजवून कुस्ती पुन्हा समोरासमोर लावली जाते.
सिकंदर आलाय का?
चला कुस्ती करा पैलवान.
तिकडनं जातो का तो आणि
शबास
गाडी कसली आणली माहिती का ओम्याला?
शबास.
हा? ओम्याला गाडी ओम्याला
ओ, आणि एक गोल दिलेला आहे लिओला.
महाराष्ट्र केसरी बाळा पक्षी.
योग्य टायमिंगला टाळी वाजायला लागलेली आहे. शाबास आहे. वा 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 वा. पुन्हा एक गोल मिळालेला आहे लिओला.
दोन झाला आता त्याचं.
कोण?
वरच्याच दोन झालं.
आणि कालच्या
नाही अजून.
आणि विसल वाजली. पुन्हा समोरासमोर कुस्ती.
एक वर कुस्ती सोडलं ते दाण्या ज्ञान्या वय कारण भाऊ तयार करतो म्हणला ते आता मेकॅनिकल आहे हा सांगा ज्ञान्यावर का काय का सोडला म्हणा?
आटी तटीची कुस्ती, 5-5 कुस्त्या करून पैलवान फायनलला आलेले.
मी सोडतो म्हणला, भावाला तयार करतो म्हणला.
मंथन झालं, घुसळण झालं, आर्क वरती आलेला आहे.
ज्ञान्याचं भाऊ जोरात. मी बंद केलं म्हणला. शाळां ते दोन्ही होत नाही मी बी तवाच कधी वाटलो म्हणलो.
धनगर समाज जिल्हाध्यक्ष सन्माननीय बबन अण्णा रानगे यांचं आगमन.
त्याची कुस्ती आवडते की आता ज्ञानाच्या भावाची.
ग्रामपंचायत मौजे चंदूरच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
पैलवान शाहरुख मुजावर हुपरी यांच्याकडून चालू कुस्तीत जो पैलवान विजय होईल त्या पैलवानाला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हॅलो.
आणि त्या पैलवानाची कदर
0-0-3चा स्कोर आहे. रेडला 0, ब्लूला 3.
चालू कुस्तीचा स्कोर.
परत कुस्तीला प्रारंभ.
तो मागास पण आहे तिथं.
तर लालचे 0, निळ्याचे 3 गुण आहे.
बघितलं मग डोकं. त्याच्यानंतर
पहिल्यांदा लालचे गुण सांगितले जातात, नंतर निळ्याचे. पुन्हा कुस्ती चालू झाली आणि शेवटचे 2 मिनिट.
नॅशनल सांगली जिल्ह्यात काय काय काय.
2 मिनिटात कुस्तीचा निकाल लागणार.
कडोलीच आहे काय तो?
एकंदरीत 14 मिनिटं कुस्ती चालणार. 10 मिनिटं निकाली आणि 4 मिनिटं गुणावरती. शबास. अरे अरे बापरे, वा वा.